नमस्कार, मी अनिल धुपदाळे, दिव्य बेळगाव चॅनल लाईव्हमध्ये आपले स्वागत. आजचा विषय आहे जो देशभर आणि देशाच्या बाहेरसुद्धा कदाचित चर्चेत असेल. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश चंद्रचूड यांच्या घरी गणपतीचे दर्शन घेतले आणि हा मुद्दा प्रामुख्याने विरोधकांनी उचलून धरल्याचे आज दिवसभर पाहायला मिळाले. चंद्रचूड यांच्या घरी पंतप्रधान नरेंद्र मोदी गेले की त्यांना बोलवण्यात आले की ते स्वतःहून गेले, या गोष्टीवरही देखील आता जोर देण्यात येऊ लागलेला आहे. आता हा विषय थोडासा वेगळा असल्यामुळे चर्चेत आहे, कारण का जी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश जे आहेत त्यांच्या पदाची जी गरिमा आहे ती गरिमा पुन्हा देशाचे पंतप्रधान यांच्या पदाची देखील गरिमा आहे. या गरिमांचा विचार जर केला तर या दोघांच्या बाबतीत अत्यंत काळजीपूर्वक देशाचे बारकाईने लक्ष असते. त्यांचे बोलणे, चालणे, त्यांच्या कृतीविषयी लोक सातत्याने चर्चा करत असतात. मग ते पंतप्रधान कोणीही असो किंवा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोणीही असोत, ज्या त्यांच्या जबाबदाऱ्या आहेत त्या त्यांनी पार पाडत असताना घटना आपल्याला काय सांगते याचे देखील गांभीर्याने पाहिले पाहिजेत. संविधानाचे रक्षण करणे हे सर्वोच्च न्यायालयाचे प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे संविधानाच्या तरतुदी ज्या आहेत त्याकडेही देखील देश बारकाईने पाहत असतो. न्यायाधीशांच्या बाबतीत न्यायालयाचं पावित्र्य जे आहे ते सर्व जनतेचं लक्ष वेधून घेत असते. तसेच देशाचे पंतप्रधान हे कोणत्याही एका पक्षाचे नसतात, ते संपूर्ण देशाचे असतात. त्यामुळे त्यांच्या बाबतीत देखील देशाला आदरही असतो आणि त्यांच्या वर्तनाविषयी देश अपेक्षेने आणि आशेने पाहत असतो. एकंदरीत पाहता देशाच्या पंतप्रधानांनी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या घरी जाऊन मग तो कार्यक्रम कोणताही असो, तेथे भेट घेणे हे योग्य की अयोग्य यावरही चर्चा आता होऊ लागलेली आहे. अनेकांनी आपली वेगवेगळ्या पद्धतीने मतं व्यक्त केलेली आहेत. विरोधकांनी विरोधात्मक भाष्य केलेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आजचे 2 दिवसाचे वातावरण हे आपल्याला पाहायला मिळत आहे. वास्तविक पाहता देशाच्या पंतप्रधानांनी तेथे जावे की न जावे किंवा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांनी देशाच्या पंतप्रधानांना आपल्या घरी बोलवावे की न बोलवावे हा विषय आता फार महत्त्वाचा बनलेला आहे. आजपर्यंतच्या कारकिर्दीत अशी घटना आपल्या देशामध्ये कदाचित घडली नसावी, मात्र ही घडलेली आहे. त्यामुळे या घटनेला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले असून त्यानुसार देशभरात हा चर्चेचा विषय ठरलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय चंद्रचूड हे येत्या 2 महिन्यामध्ये म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये ते सेवानिवृत्त होत आहेत. देशातील काही महत्त्वाचे जे न्यायालयामधील केसेस आहेत त्यांचा निकाल येणे असल्यामुळे हा विषय अत्यंत महत्त्वाचा बनलेला आहे. असे निकाल येण्याचे असताना देशाच्या पंतप्रधानांनी त्यांची भेट घ्यावी किंवा न्यायाधीशांनी त्यांना निमंत्रित करावे हा भाग फार महत्त्वाचा बनलेला आहे. अर्थात निमंत्रित करण्यात आले की ते स्वतः गेले याविषयी कोणालाच काय माहिती नाही. मात्र हा विषय मात्र अत्यंत नाजूक आणि गंभीर असल्याचे सर्रास विरोधी पक्षाच्या नेत्यांनी किंवा लोकांनी आपले मत व्यक्त करताना नोंदवलेले आहे. धन्यवाद.